आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्याला लाभलेल्या जैवविविधतेच्या वारशामुळे जिल्ह्यात ठिकठिकाणी पक्ष्यांचा मोठा वावर पाहायला मिळतो. सावंतवाडी शहरातील नरेंद्र डोंगर हे पक्षी वैभवाचं केंद्र असून या ठिकाणी नुकत्याच झालेल्या ग्रेट बॅकयार्ड बर्ड काउंटमध्ये 52 प्रजातींच्या पक्ष्यांची नोंद करण्यात आली आहे. कॉर्नेल लॅब ऑफ ऑर्निथॉलॉजी आणि नॅशनल ऑडुबॉन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं जागतिक स्तरावरती हा उपक्रम राबवण्यात येतो. या अंतर्गत वाईल्ड कोकण सावंतवाडी संस्थेच्या वतीने नरेंद्र डोंगरावर पक्षी गणना करण्यात आली. या गणनेत हळद्या कोतवाल, निळ्या डोक्याचा कस्तूर, हरियाल श्यामा, हॉर्नबिल, धनेश आणि ऑरेंज मिनिवेट यांसारख्या देखण्या पक्ष्यांचं दर्शन झालं. या उपक्रमांतर्गत वाईल्ड कोकणचे प्राध्यापक धीरेंद्र होळीकर यांच्यासह डॉक्टर गणेश मरगज, अभिमन्यू लोंढे, ज्ञानेश नाईक, अश्विक गवस, कोमल कांबळी आणि नॅमसॉल्ट लोबो हे पक्षीमित्र सहभागी झाले होते. नरेंद्र डोंगरावरील पक्ष्यांचा किलबिलाट पक्षीप्रेमींसाठी नेहमीच आकर्षणाचं केंद्र ठरत असून या गणनेमुळे येथील जैवविविधतेवरती पुन्हा एकदा शिक्कामोर्तब झालं आहे.